मुंबई इंडियन्ससाठी आनंदाची बातमी, मुंबई इंडियन्ससाठी खुशखबर आलेली आहे. जसप्रीत बुमराह मुंबई इंडियन्सच्या टीममध्ये परत येणार आहे. जसप्रीत बुमराह कोणत्या सामन्यापासून मुंबई इंडियन्सच्या टीममध्ये येणार आहे हे आपण पाहणार आहोत. मित्रांनो, मुंबई इंडियन्सची स्थिती या आयपीएलमध्ये खूप निराशाजनक त्यांची कामगिरी राहिलेली आहे. त्यांनी चार सामन्यापैकी फक्त एका सामन्यामध्ये विजय मिळवलेला आहे आणि तीन सामन्यामध्ये त्यांचा पराभवाचा त्यांना सामना करावा लागला आहे. अशातच मुंबई इंडियन्सची टीम यावर्षी सॉलिड टीम होती, परंतु त्यांना यावर्षी लय सापडत नाही, त्यांचे कॉम्बिनेशन जुळत नाही. अशातच मुंबई इंडियन्सचा धडाकेबाज बॉलर जसप्रीत बुमराह हा मुंबई इंडियन्ससाठी मॅच खेळण्यासाठी येणार आहे. तर मित्रांनो, मुंबई इंडियन्समध्ये सध्या काय चालले आहे हे समजत नाही आहे. मुंबई इंडियन्सने रोहित शर्माला मागील मॅचमध्ये बाहेर बसवले होते आणि तिलक वर्माला देखील रिटायर्ड आउट मुंबई इंडियन्सने केले होते. तर अशातच जसप्रीत बुमराह मुंबई इंडियन्समध्ये जोडला गेला तर मुंबईची टीम आणखी सॉलिड होऊ शकते. तर मित्रांनो, मुंबई इंडियन्सची पुढील मॅच 7 एप्रिलला रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर विरुद्ध होणार आहे. या सामन्याआधी जसप्रीत बुमराह मुंबई इंडियन्सच्या ताफ्यामध्ये सामील होणार आहे, परंतु 7 एप्रिलला तो रॉयल चॅलेंजर्स बेंगलोर विरुद्ध आणखी खेळणार की नाही हे अजून स्पष्ट झालेले नाही. तर मुंबई इंडियन्सचा पुढील सामना हा 13 एप्रिल रोजी दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध होणार आहे. तर या सामन्यात जसप्रीत बुमराह 100% खेळणार आहे अशी न्यूज येत आहे. तर 13 एप्रिलला जसप्रीत बुमराह मुंबई इंडियन्सकडून खेळणार आहे. तर 7 एप्रिलला मुंबई इंडियन्स सोबत जसप्रीत बुमराह जोडणार आहे, परंतु तो खेळणार आहे की नाही हे अजून स्पष्ट झालेले नाही. तर 13 एप्रिलला दिल्ली कॅपिटल्सच्या सामन्याविरुद्ध मुंबई इंडियन्सकडून जसप्रीत बुमराह हा 100% खेळणार आहे अशी न्यूज आहे. तर जसप्रीत बुमराहच्या येण्याने मुंबई इंडियन्समध्ये काही बदल होऊन मुंबई इंडियन्सची टीम चांगल्या प्रकारे खेळ करेल का आणि पॉईंट टेबलमध्ये टॉप 4मध्ये जाईल का हे आता पाहणे गरजेचे असणार आहे. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, जसप्रीत बुमराहच्या येण्याने मुंबई इंडियन्स टॉप 4मध्ये जाईल का? आपणास काय वाटतं आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.